नमस्कार, गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा दिलेला आहे. याचा औचित्य साधून हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण मुलांनी तयार केलेला किल्ला पाहतात. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनावरती विराजमान झालेले आहेत. मावळे आहेत, त्यांची शेती आहे, गडाच्या पायथ्याशी शेती करतात आणि पूर्ण जो किल्ला आहे त्याला त्यांनी तटबंदी या ठिकाणी उभा केलेली आहे. थोडक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जो किल्ला आहे त्याचं प्रतिरूप थोडक्यात या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दिवाळीमध्ये किल्ला का बांधायचा? यातला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला जो ऐतिहासिक वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे, हा आपल्या मुलांपर्यंत गेला पाहिजे. कारण वाचन संस्कृती दिवसेंदिवस लोप पावत चाललेली आहे. शाळेमध्ये असणारे जे काय पुस्तकं आहेत, अभ्यासक्रम आहेत, याचाच मुलं अभ्यास करत नाहीत. मग अवांतर वाचन मुलं कधी करणार? मग छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महान इतिहास आहे, हा इतिहास जो आहे त्याचा जो ऐतिहासिक वारसा आहे हा लहान मुलापर्यंत गेला पाहिजेत. ते मुलांना समजलं पाहिजेत की शिवाजी महाराज ज्या कालखंडामध्ये होते त्या कालखंडामध्ये त्यांनी बांधलेले किल्ले कसे होते याचा अनुभव विद्यार्थ्यांना आला पाहिजेत. किल्ला कसा असतो, त्याची तटबंदी कशी असते, किल्ल्याला जास्तीत जास्त सुरक्षा कशी प्रदान करता येईल हे याच्या माध्यमातून मुलांना समजते. किल्ला तयार करत असताना दगड, माती, पाणी, चिखल या सगळ्या गोष्टींची त्या विद्यार्थ्यांची नाळ जोडली जाते. खरं तर आपल्या लहानपणी आपण चिखल मातीमध्ये भरपूर खेळलो आहोत, पण अलीकडच्या कालखंडामध्ये मोबाईल आल्यामुळं खेळ हे लोप पावलेले आहेत. त्यामुळं चिखल मातीशी आजच्या विद्यार्थ्यांचा जास्त संबंध येत नाही. कमीत कमी किल्ला बनवत असताना त्या त्या विद्यार्थ्यांचा संबंध त्या चिखल मातीशी, दगडांशी येतो आणि तो किल्ला कसा बनवायचा याचं ज्ञान त्यांना समजतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी हयात आयुष्यामध्ये जे किल्ले बांधले त्याची रचना कशी होती या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांच्या लक्षात येतात. किल्ल्यांच्या आधारे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याचं रक्षण केलं.
एक किल्ला आपल्या ताब्यात आला म्हणजे त्या किल्ल्याच्या आसपास असणारा सगळा जो भूप्रदेश आहे तो त्या राज्यामध्ये समाविष्ट केला जातो. अशा प्रकारे एक किल्ला आणि तो भूप्रदेश, एखादा किल्ला जिंकल्यानंतर तो भूप्रदेश ताब्यात येत असतो. एखादा किल्ला जर आपल्याला शत्रूच्या ताब्यात जाऊ द्यायचा नसेल तर त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी काटेकोर अशा प्रकारचे नियम तयार केले होते. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला चालले होते, मग आपण आग्र्याला गेल्यानंतर शत्रू आपले किल्ले मिळवतील, आक्रमण करतील, ताब्यात जातील, यासाठी एक चाचपणी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एका किल्ल्यावरती आपले सैनिक जे आहेत हे खरंच नियमाचं काटेकोरपणे पालन करतात का नाही हे पाहण्यासाठी ते रात्रीच्या वेळी म्हणजे निम्मे रात्र म्हणजे 12-1च्या दरम्यान ते एका किल्ल्यावरती गेले आणि दरवाजा सैनिकांनी ठोठावला, दरवाजा उघडा, दरवाजा उघडा. तर आतमध्ये जो बसलेला व्यक्ती होता तटबंदीवर त्या ठिकाणी <clears throat> किल्ल्याच्या दरवाजाच्या आतमध्ये, त्यानं सांगितलं की रात्रीची वेळ आहे आणि स्वराज्याचे दरवाजे रात्रीच्या वेळी उघडले जात नाहीत. ते म्हणले, अहो दस्तर खुद्द छत्रपती शिवाजी महाराज बाहेर आलेले आहेत, त्यामुळे दरवाजा उघडा. तरीसुद्धा तो आतला माणूस म्हणाला, नाही, स्वराज्याचा नियम आहे की दिवस मावळला की दरवाजा बंद केला जातो आणि दिवस उगवला की दरवाजे उघडले जातात, त्यामुळे किल्ल्याचा दरवाजा उघडता येणार नाही. स्वतः छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावरून खाली उतरले आणि दरवाजाच्या जवळ आले आणि दरवाजाजवळ आले त्यांनी सांगितलं की अरे, मी छत्रपती शिवाजी महाराज आहे, रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या वेळी मी कुठे थांबू? त्यावेळेस तो सैनिक म्हणाला, राजे, तुमच्या रक्षणासाठी आम्ही दुसऱ्या चोर वाटेने काही मावळे पाठवतो, पण किल्ल्याचा दरवाजा मात्र उघडला जाणार नाही, कारण हा स्वराज्याचा नियम आहे आणि त्या नियमाचं पालन माझा जीव जरी गेला तरी मी करणार. राजे मुद्दाम रागवले, अरे दरवाजा उघड, दरवाजा नाही उघडला, मी महाराज आहे छत्रपती, तरी तू दरवाजा उघडत नाही. तो म्हणाला, शिवाय राजे, तुम्ही माझी सकाळी मान छाटा, मला तयार आहे, मी मृत्यूला सुद्धा तयार आहे, पण नियम मोडायला तयार नाही. आणि खरंच छत्रपती शिवाजी महाराज रात्रभर त्या ठिकाणी थांबले. सकाळी दरवाजा उघडला आणि त्या सैनिकांचा त्यांनी सत्कार केला छत्रपती शिवाजी महाराजांनी.
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आज 361 किल्ले आहेत हे का टिकले? नुसता किल्ला जिंकणं म्हणजे तो आपल्या ताब्यात येणे म्हणजे नाही, तर तो किल्ला टिकलासुद्धा पाहिजे, जास्तीत जास्त दिवस तो आपल्याकडे राहिला पाहिजे. यासाठी जी नियमावली तयार केली होती ती नियमावली काटेकोरपणे त्याचं पालन त्या ठिकाणी केले जात होते. आणि दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज म्हटले, आता मी आग्र्याला जायला कोणत्याही प्रकारचा अडसर नाही, कारण माझ्या जाण्यानंतरसुद्धा माझे किल्ले सुरक्षित राहणार. जोपर्यंत तुमच्यासारखे मावळे माझ्या स्वराज्यात आहेत तोपर्यंत माझ्या किल्ल्याला कोणी धक्कासुद्धा लावू शकणार नाही. मग हेच किल्ले जे आहेत हे ज्ञान विद्यार्थ्यांना कळावं, किल्ला कशा प्रकारे असतो, कशा प्रकारे तो संरक्षण करायचा, त्याची बांधणी कशा प्रकारे केली पाहिजेत. एक छोटंसं इंजिनिअरिंग त्या मुलांना लहानपणामध्येच या चिखल मातीचं मिळालं पाहिजेत. कारण कोणताही जो इंजिनियर तयार होत असतो आधी तो अगोदर तो छोट्या छोट्या गोष्टी निर्माण करत असतो आणि या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच तो मोठे प्रकल्प तयार करतो. मग हा किल्ला तयार करणे, हा छोटासा किल्ला तयार करणे हे सुद्धा एक इंजिनिअरिंग आहे आणि हे इंजिनिअरिंग आपल्या मुलांना कळावं. छत्रपती शिवाजी महाराजाचा देदीप्यमान इतिहास जो आहे तो मुलांना कळावा म्हणून दिवाळीमध्ये मुलांना सुट्टी असते आणि त्या सुट्टीचा त्यांना हा उपयोग व्हावा म्हणून दिवाळीमध्ये किल्ले बांधले जातात. बरेच मुलं मला प्रश्न विचारतात की दिवाळीतच का बांधले जातात, तर या दिवाळीमध्ये सुट्टीचे दिवस असतात आणि या सुट्टीच्या दिवसामध्ये तुमच्या आनंदामध्ये आणखी एक आनंद हा निर्माण व्हावा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला वाटते की मोबाईलपासून विद्यार्थी दूर राहतात आणि या गोष्टीमध्ये गुरफटले जातात आणि गुरफटले गेल्यानंतर या किल्ल्याचं ज्ञान, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मुलांना समजतो. म्हणून आपल्यासुद्धा मुलांना किल्ले बांधण्यासाठी प्रवृत्त करा. कशाही प्रकारे बांधू द्या, पण त्यांना बांधायला सांगा. त्यांना जर किल्ला बांधायचा असेल तर त्या अगोदर त्यांना एखाद्या किल्ल्यावरती फिरून आणा. त्यांना तिथे तटबंदी काय असते, बालेकिल्ला काय असतो, त्याचं मुख्य द्वार कसं असतं हे अगोदर त्यांना दाखवून आणा. आणि आल्यानंतर मग त्याच्या कल्पक बुद्धीमधून तुम्ही त्याला मदत करू नका, त्याला जशी कल्पना मनामध्ये येईल तशा प्रकारे त्याला तो किल्ला बनवू द्या. सुरुवातीला चुकेल परंतु तो शिकेल आणि चुकेल शिकेल याच्यामुळेच आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहाससुद्धा टिकेल. आणि वाचन स्वरूपी एखादा मुलगा किल्ला बांधायचा म्हणजे एखाद्या छत्रपती शिवाजी पुस्तक वाचेल, त्याच्यामधून प्रवृत्त होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा जो वारसा आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे परिवर्तित करण्याचं काम या छोट्याशा किल्ल्यांच्या माध्यमातून होत आहे. म्हणून अशा प्रकारचे किल्ले बांधण्याचं प्रशिक्षण मुलांना दिलं गेलं पाहिजे.
आज ते छोटे किल्ले बांधतील, उद्या इंजिनिअरिंग होतील, मोठे मोठे प्रकारचे प्रकल्प बांधतील. म्हणून दिवाळीमध्ये प्रत्येकानं किल्ला बांधलाच पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि गोष्टी अवलिया लोकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.